नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बिबडे. सध्या आपण नागपूर येथील लाव्हा, नागपूरपासून 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या लाव्हा या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी होळीच्या नंतर पंचमीची यात्रा भरते आणि या यात्रेचे होळीच्या 5 दिवसानंतर पंचमीची यात्रा भरते आणि या यात्रेचे वैशिष्ट्य असे आहे, बिना बैलाचे बंडी सुद्धा चालवतात. आपण बघू शकतो, या ठिकाणी हे जे दिसत आहे या पूर्णपणे बंड्या असून या बंड्या या ठिकाणी लागलेल्या आहे आणि या बंड्यांना कुठल्याही बैलाची आवश्यकता न पडता ह्या बैल बंड्या धावत असतात आणि या बंड्यांना कुठल्याही प्रकारे आपल्यासोबत काही आपल्यासोबत जुळलेले आहे भावी.
माझे नाव आकाश चोखांद्रे आहे. मी इथला लाव्हा रहिवासी आहे आणि मी ह्या 200 वर्षापासून बघित आहो. यांच्या 5 ते 6 पिढ्या झालेल्या आहेत, तर तेव्हापासून मी बघित आहो.
नेमकं काय वैशिष्ट्य आहे याचं?
वैशिष्ट्य म्हणजे की आमच्या गावची होळीची पंचमी म्हणून साहेब 5 दिवसाची यात्रा असते आणि 5 दिवसाच्या नंतर तिथे येते पहिले 5 दिवस होळीच्या पाडव्यानंतर त्या पुराण्या मंदिरामध्ये ते बघत 5 दिवस पूजा अर्चना करत राहतात. त्यानंतर त्यांचे ते इथं आल्यानंतर ते इथं पूजा होते आणि त्याच्यानंतर एक बकऱ्याची बली वगैरे दिली जाते. त्यानंतर ते झुला झुलल्या जाते. त्यानंतर मग येऊन सान तिथे पूजा घेऊन सान कट्यार घेऊन सान यात
आणि जसं आपण आता जसं बैल बंडी असते, म्हणजे बंडी असताना त्याला बैलाची आवश्यकता असते, पण ह्या ज्या बैलाच्या बंडीच्या रांगा लागलेल्या आहे याला बंडी न म्हणजे बैल न राहता काय सांगाल?
बैल नाही राहता याला, याला फक्त समोर खाली टेकलं नाही पाहिजे याच्याकरिता 4 ते 5 लोक पकडून राहतात अर्धांकी असे आणि त्याच्यावरती 150 ते 200 लोक बसलेले राहतात, 100-150 लोक. आणि
एकंदरीत ही परंपरा किती दिवसापासून चालू आहे?
हे कमसे कम 200-250 वर्ष झाले असतील.
आपलं नाव?
माझं नाव आकाश चोखांद्रे आहे.
अजून काय सांगू शकत नाही यात्रेबद्दल?
यात्रेबद्दल काय सांगायचं म्हणजे ते आता परंपरा आता आपण तो स्वतःच बघू शकता.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतो, हा ज्या बंड्या आहे या बंड्यांना बैलाची आवश्यकता नसून इथे थेट येथील विश्वस्त मंडळ ह्या बंड्या चालवतात आणि या ठिकाणी हे संपूर्ण अशी महत्त्वपूर्ण यात्रा होळीनंतर 5 दिवसानंतर हे यात्रा पंचमीला भरलेली आहे आणि या ठिकाणी संपूर्णपणे भाविक भक्त दाखल होऊन या बंड्या कशा प्रकारे चालतात याकरता या ठिकाणी आलेले आहे. तर बघत रहा MB news. MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.inवर भेट द्या. धन्यवाद.
लाल फेटेवाले बाबा आहे ते बघू शकता. ते आता बंडीला होकरे होकच्या गजरामध्ये ते बंडीला आवाज देतील आणि बंडी इथून बिना बैलाची धावण्यात येईल. हे संपूर्ण दृश्य जे आहे ते WS न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, हे एक विशेष दृश्य या गावामध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे.